नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, CP Mumbai police भरती ग्राउंडची जी काही अपडेट आहे विद्यार्थी मित्रांनो आपल्याला पाहायचं आहे. तोवर विद्यार्थी मित्रांनो जे काही इतर जिल्ह्यांचे जे काही ग्राउंडचं तारखा जाहीर झालेल्या आहेत ते आपल्याला पाहायचं आहे. बघू शकता ठाणे शहरचे विद्यार्थी मित्रांनो 19 जूनपासून विद्यार्थी मित्रांनो कागदपत्र पडताळणी, शारीरिक मोजमाप आणि मैदानी चाचणी घेण्यात येणार आहे. ओके, त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो कोणता जिल्हा आहे बघा, तर गडचिरोलीचा विद्यार्थी मित्रांनो 19 जूनपासूनच विद्यार्थी मित्रांनो 19 जूनपासून जी काय मैदानी चाचणी गडचिरोलीची होणार आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो पुढचा जिल्हा बघा अकोला. तर विद्यार्थी मित्रांनो अकोल्याची सुद्धा 19 जूनपासून विद्यार्थी मित्रांनो जे काय मैदानी चाचणी, शारीरिक मोजमाप चाचणी, कागदपत्र तपासणी आहे ती होणार आहे अकोल्याची. त्याच्यानंतर विद्यार्थी मित्रांनो इथं बघू शकता परभणीची सुद्धा तारीख दिलेली आहे 19 विद्यार्थी मित्र 19 जूनपासून विद्यार्थी मित्रांनो 19 जूनपासून काय होणार आहे, 19 जूनपासून विद्यार्थी मित्रांनो मैदानी चाचणी घेण्यात येणार आहे परभणीची. त्याच्यानंतर विद्यार्थी मित्रांनो रायगडची बघू शकता, रायगड अलिबागची, तर विद्यार्थी मैदानी चाचणी 21 जून आहे इथं. ओके, त्या बाकीच्यांची 19 जूनपासून, रायगडची मात्र विद्यार्थी मित्रांनो 21 जूनपासून होणार आहे. रायगड अलिबाग परेड मैदानावर दरवर्षी घेत आहे, परंतु हिने जे ठिकाण आहे जिल्हा क्रीडा संकुल नेहुली, तालुका अलिबाग, जिल्हा रायगड या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो जी काय मैदानी चाचणी घेण्यात येणार आहे 21 जूनपासून रायगडची. तर विद्यार्थ्यांच्या मनामध्ये प्रश्न आहेत की मुंबईचं कधी आहे. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो त्याच्या अधिक तुम्हाला सांगतो की बऱ्याच जणांचा प्रश्न आहे की पावसाळा असल्यामुळे ग्राउंड होणार नाही. तर विद्यार्थी मित्रांनो असं काही नाही आहे. ओके, 800 मीटर आणि 1600 मीटर विद्यार्थी मित्रांनो हे रोडवर बऱ्याच जिल्ह्यांची जी काही अपडेट आहे रोडवर विद्यार्थी मित्रांनो नियोजन झालेलं आहे, रोडवरती पळवणार आहेत. 100 मीटरसुद्धा विद्यार्थी मित्रांनो रोडवरती घेण्यात येणार आहे, त्यामुळे तुम्ही गाफील राहू नका. आणि मुंबईचं जी अपडेट आहे विद्यार्थी मित्रांनो 2 ते 3 दिवसात विद्यार्थी मित्रांनो जी काही सूत्रांच्या माहितीनुसार विद्यार्थी मित्रांनो 2 ते 3 दिवसामध्ये मुंबईचं जे काही टाईम टेबल आहे, वेळापत्रक आहे ते जाहीर होणार आहे. तर मुंबईसुद्धा विद्यार्थी मित्रांनो 19 जूनपासूनच चालू होईल असा अंदाज आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो गाफील राहू नका, मैदानीचा सराव करा, लेखीचा सुद्धा चालू ठेवा. ओके विद्यार्थी मित्रांनो जास्तीत जास्त हा व्हिडिओ जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. ओके, आणि चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. ज्या विद्यार्थ्यांना Maharashtra police, railway police, jail police, राज्य राखीव police, excise police, driver police, bandsman police, तर विद्यार्थी मित्रांनो पोलीस खात्यामध्ये जायचं असेल, ज्या विद्यार्थ्यांना लेखी पेपर काढायचा असेल तर लेखीचा कमीत कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करायचा असेल, याच वर्षी भरती व्हायचं असेल, त्या विद्यार्थ्यांसाठी लेखीसाठी फेमस असणारा क्लास आहे. लेखीची 100% हमी देणारा क्लास आहे. येथे तुम्हाला लेखीबरोबर फिजिकलचं परिपूर्ण मार्गदर्शन दिलं जातं. अत्यंत कमी फीमध्ये 100% रिझल्ट देणारी संस्था आहे. विद्यार्थी मित्रांनो खालील दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून माहिती घ्यायची आहे तुम्हाला आणि पोलीस बनण्याचं स्वप्न विद्यार्थी मित्रांनो तुमचं साकार होणार आहे. ओके, त्यामुळं जो काही नंबर आहे कोल्हापूरमध्ये क्लास आहे विद्यार्थी मित्रांनो, लेखीसाठी फेमस आहे. अत्यंत कमी फीमध्ये विद्यार्थी मित्रांनो मुलामुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय आहे. ओके, जो काय हा नंबर आहे विद्यार्थी मित्रांनो, या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करून क्लास जॉईन करू शकता आणि जे लेखीचं जे काय पेपर आहे तो तुम्ही काढू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त मुलांना शेअर करायचा आहे, जेणेकरून त्यांना जी काही माहिती आहे ती मिळत जाईल. आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ओके, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.